नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडची एक सुंदर सकाळ आणि मी आज चाललेलो आहे Sangameshwar मार्केटमध्ये. ॲक्च्युली बुधवार म्हटलं ना की संगमेश्वरमध्ये मोठा आठवडा बाजार असतो, त्यामुळं गावी आलो आहे. तर आईला पण थोडीशी शॉपिंग करायची होती. तर गावच्या माणसांचं कसं आहे माहिती आहे का, <laughs> बस ॲक्च्युली टायमाचे असतात ना, तर वेळेवर एकदम जायचं असतं. तर आई आणि काकी ऑलरेडी बसस्टॉपवरती गेलेत. मी म्हटलं बसच्या टायमिंगवरती येतो, तर आता मी निघालो आहे. मामा बंटी पण गेला आहे सकाळी संगमेश्वरला. तर काहीतरी बॅटरीमध्ये बल्ब टाकायचा वाटतं, तर तो बॅटरी विसरून गेला आहे. तर पहिलं त्याच्याकडे जाऊया, बॅटरी घेऊ आणि मग बसस्टॉपवरती जाऊ. मग सोबत आई आणि काकीसोबत मग संगमेश्वरला.
पुढचा बलप नाही आहे, हा मागचा आहे बघ.
पुढचा मागचा आहे ना,
हा, त्याला म्हणून चांगली करून.
हा नाही ना पुढचा, चालेल सांगतो.
हा पुढचा नाही आहे बघ मग.
हो आहे, बाजारात नाही येतो, बाजारात नाही येतो जरा फिरून.
हा जा जा बाळा.
होय
बाप्पा मावरं बिवरं घेऊन यायचं तेव्हा.
होय,
होय, मावरीवाला आला, मावरीवाला आला.
आता काय खालनं आणायला लागतं.
होय, तर मग काय, तर तेव्हा तिकडनं आणायचं.
होय चला, गाडीच्या टायमावर आता आलेलो आहे वरती बसस्टॉपवरती आलो आहे. आणि आज बुधवार असल्यामुळं गाडी खचाखच भरणार आहे. इकडे बघताय सर्वजण आज बुधवारच्या बाजाराला चाललेत. अर्धे नायरीत पण जातील, नायरीत पण बाजार असतो आणि बाकीचे संगमेश्वरला. चला फायनली गाडी आलेली आहे, नेरदवाडी Sangameshwar. खाली आहे, खाली आहे.
अच्छा अच्छा, ओके. हो, ब्रेक होतोय थोडासा, नेटवर्क.
चला चला पाठी चला चला, आहे पाठी भरपूर आहे. आम्हाला जागा आहे की नाही? आहे जागा ना पाठी. मामा ना सीट एक नंबर. मामा फायनली आपण संगमेश्वरला आलो आहे, पण गाडी आज स्टँडमध्ये नाही जाणार, स्टँडचं काम सुरू आहे. तर देवरुख रोडला गाडी जाईल. हा पूर्ण स्टँड बघा, स्टँडला आता गाड्या जास्त लागत नाहीत, पुढे जाऊन थांबतात आणि फक्त जाणाऱ्या गाड्या आहेत त्या मग स्टँडला येतात परत. गाडी जाणार आहे देवरुखला, तर बाहेर पण गर्दी आहे बघा.
चला ना आता 3-3 4-4 जर वर येणार नाही रे, तर आता एक एकच जाणार.
येऊ द्या येऊ द्या, आरामात जाऊ द्या हो.
उतरताना काय नाही करणार.
सीट पकडायची असते मग.
जाऊ दो काय.
मास्तर विचारतात चढायला घाई करतात, उतरायला घाई नाही करत. चढायला सीट पाहिजे असते ना. तर इकडे काम सुरू आहे इमारतीचं, हे बघा. त्यामुळे आता डेपोचं काम कधी पूर्ण होईल तेव्हा देवरुखाला गाड्या इथून जातील, अदरवाईज बाहेरूनच जातील. हा इकडे रोड गेला रत्नागिरीला आणि इकडे ब्रिजचं काम पण जोरदार एकदम सुरू आहे. आणि समोरची ही कोंबडी गल्ली, हा राईट साईडला डेपो आहे. तर कोंबडी गल्लीतूनच खाली जाऊ, चल कोंबडी गल्लीतूनच खाली जाऊया आणि मग बाजारपेठेत जाऊया राईट साईडला. डायरेक्ट बाजारातच जाऊया नाही है ना?
मग काय
चला डायरेक्ट बाजारातच जायचं आहे म्हणते, बाजारात शॉपिंग करू, नंतर मग इकडं काय मार्केटमध्ये बाकीचं जे काय आहे ते शॉपिंग इकडे बघू.
मी आता वरती जात नाही.
इकडे बघा तवा वगैरे आहे, तवा कढाई झाले यांची शॉपिंग. हे बघ आहे बरे आहे ना, झालं पण निघालीस?
होय रे बाबा, काय हा काय नाही घेतलं, खोबरं तेवढं ना गरम मसाला, बाकी काय नाही ना.
होय काय
घेतलं? बाजार बाजार घेतला
बाई, काय नाही
हा काय नाही बाजार, हा खोबऱ्याशिवाय मी काय घेतलंय नाही.
होय.
आणि गरम मसाला
हो दिसलंच नाही म्हणा बाबा.
बऱ्यात ना झालं, लवकर आला होता वाटतं.
हा कारवा. अरे मिरची दिवस घातली, दुसरं कशाला ना मी.
आम्ही आज कसं जरा उशिरा गाडीने आलो, म्हणजे आता थोडी गर्दी पण ना कमी होते, नाही तर बरेच जण 8च्या गाडीने येतात. मग कसं आता निघायला तयार. दातल्या वरवंट वरवंट काय काय बांगड्या, भांडी, कडधान्य, कपडे, काय काय पाहिजे ते सगळं मिळतं इकडे. बटर टोस्ट 100ला अर्धा, 100ला 5 किलो कांदे, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो.
घ्यायला बरं.
होय
कांदे मसाल्याच्या वाट्या लावला स्वस्त या.
कसा वाटा आहे हो? कसा आहे?
100 रुपये वाटा दादा. अर्धा किलोच्या वाटा आहे ना दादा, सर्व मसाला तुम्हाला लावून देते.
100चा वाटा आहे.
लवंग, लालपूड, मसाला, वेलची, सहा जिरा सर्व लावतात आहे. किती वाटा घ्यायचे तुम्हाला?
200, 200 आणि 220. हा कसा आहे कोलिम?
240, वो 200 रुपये.
हा 200 दे ना. हा ते घेणार आहे काकी, तू घेणार आहेस? होय का, तू घेणार आहेस? हा चांगला आहे. कर्दी आहे 500 रुपये आणि इकडे 600 रुपये. बोंबील 500 रुपये, कोलिम 200 रुपये. कोलिम मग घेते ना इथूनच? हां कोलिम घेऊया, सुरुवात करूया बाजाराची कोलिमपासून.
कोलिमवाले आधी खाताय.
होय ते वडापाव वडापाव समोसा खात आहेत. अर्धा अर्धा किलोच्या आईने 2 घेतलेत.
अशी काढता तू पकड जरा एका हातात.
हां, अरे शॉपिंगला पण आला तिकडे?
हा, मग जायचंय ना आज संध्याकाळी मुंबईला.
हां, अच्छा अच्छा, थांबायचं आता वरती महाशिवरात्रीला या.
नाही, माझी सुट्टी उद्या, सुट्टी आहे उद्या संपणार, कामाला जायचं उद्या, जॉईनिंग व्हायचंय.
आज हे होतं काय पाच पडता.
आज पाच पडताना आलोय.
चालेल, आता आईला घेऊन आलो म्हटलं काय आई माझी.
तू हा बघितले. तू कधी निघणार आहे?
मी आता महाशिवरात्री करून आरामात, रविवारी नाही घेऊन संध्याकाळी ना, आता एकटा झालोय.
महापुरुष करून सगळे आलेत की एकटं झालाय?
होळीला आणायचं आहे ना परत.
तू तर नालासोपारा शिफ्ट झाला दहिसरवर.
हो नालासोपारा.
500ला बोलतो लास्ट.
चला भेटू दहिसरला.
दहिसरला होतास ना पहिला डोंगरीवर?
आता माझं ऑफिस शिफ्ट झालं नालासोपाराला, मग आपलं तिकडे गेलं बरं.
अच्छा, म्हणून नालासोपाराला गेला.
कोण ट्रेनचा प्रवास करते एवढा.
बरोबर आहे, ते तर झालं.
असं आहे. चालेल चला.
चल हा.
बळ्या कशा आहेत तुमच्याकडे हो?
कुठं आहे त्याच्याकडं?
बळ्या कशा आहेत? हां, किलो 300 रुपये किलो आहेत बळ्या.
300.
हा इकडे काय लपून ठेवला हो? का हो लपून का ठेवला आहे? हा एवढा चांगलावाला. बळ्या बघ कशा आहेत या
दे पण 100 नी वाटा आहे. तुला किती देऊ सांग?
बळ्या घे एखाद वाटा.
ही भैया 100 नी
नेणार आहेस काय सांग.
हा थोड्या ने
दे. तुझे 100 का 200 देऊ?
घे, 100 वाटा. 100चेच दे, बस झाली. sukhi machli झाली
बोंबील कसं? बोंबील कसं आहे? हा,
सेम 500 600च. 500 आणि 600, 500 आणि 600 रुपये किलो बोंबील. या बोट्या आता स्वस्त पडतात पण नाही, नंतर महाग मिळतात. 50 रुपये वाटा मांदेली.
इकडे जरा उभी राहा, माशाना बघ.
हे बाई मोठा मांगरा जाते बघ, संपला बघ.
कसं कसा वाटा तो?
वाटा 100 नी, आपण 100 नी, बलकी 50 नी. हे बघ.
50 रुपये वाटा मांदेली.
आणि किलूड पाहिजे ते किलूड घे. काय देऊ तुला बोलू कशी ही मांदेली 50 नी, 100ला 3 देते.
मांदेली कशी?
घे. इमानदारीची आहे ना दुनिया. आम्ही
आम्हाला न्यायला या.
गावात स्वस्त भेटेल तुमच्या?
होय
गावात येतो.
ये
बोटीन गेला की आला तिकडे. बोटीच्या पलीकडे राहता तुम्ही की इकडे राहता?
बोटी पलीत.
पलीकडे राहता. मग सगळं तो तुम्ही हेच लावा पूर्ण, टोपलीच देऊन टाकतो आता.
टोपलीच एक दे. एक टोपली देते.
मग नातवाला देणार मग बस.
एक पडलं बघ.
ते पण लाव.
अरे जबरदस्ती मी तुझ्या नाही करत.
ए बाबा वाकडी गे रे.
100चे 3 वाटे. आईनं आणला नाही मोठा गोन, सगळा गोनमध्ये टाकायचा आहे बघा मस्त. आणि मग बांधणार आहे बोलते आई. आता भवानी करते आजी दुपारी.
हो देवा शपथ, काय बोल एवढा जोखीम
सकाळी आली असेल ना? सकाळी आली असेल ना?
शनिवारी येते आम्ही.
होय,
होय. अजून नाही कोणी भवानी केलं? नाही नाही.
चल आता होईल मग. होय, मोठाच्या मोठा बाजार आहे. फक्त तुमच्याकडे निगोशिएशन पॉवर हवी, निगोशिएट करता आलं पाहिजे प्रत्येक ठिकाणी, कुठल्याही बाजारात गेलात तर. तसाच संगमेश्वरचा खूप मोठा आठवडा बाजार असतो. मच्छी मार्केट पण मोठं आहे. ओली मच्छी, sukhi machli, सगळी मच्छी मिळून जाईल. एका माळ गेली पाहिजे दोन भाकऱ्या अशी मांदेली हवेत. काय चार लाव जरा.
टाक चार.
काय ताई तुम्ही, चला आता ओली मच्छी बघायची आहे का आताच? टाइम आहे अजून 1 तास आहे. बाजारात कधीच्या काली येतो आम्ही. ह्या नको हवं का, एवढं भरलंय.
तुम्हाला काय म्हणा, तिकडे बायको घेते.
हां पूर्ण भरायचं आहे. मग तुमची बायको शॉपिंग करते, तुम्ही आपली फिरता हो असंच.
काय घेतलं?
चला गार होऊया जरा. 20 रुपये. कसे आहे हो दादा?
तिथं 60 आहे, 50 नेल भाऊ.
अरे 60 आहे.
बरोबर नाही.
दादा 50 घ्या ना.
हा, ही बाबू चांगली आहे.
घ्या, 100 रुपयाला आहे ती. खोबरं आहे मार्केटमध्ये 120 रुपये किलो.
ताई घ्या, वाटे इकडे, वाटे इकडे, मसाले घ्या, वाटे इकडे. ताई घ्या, लसूण घ्या, खोबरे घ्या, ताई इकडे.
80 90 हा इकडे.
खोबरं घेतो इथे 120 रुपये वाटा. काय घेतलं तर 100ने मिळून जातं.
हा खाली गिरा घ्यायला भीती वाटते गिरागाला, जरा रस्ता तरी सोय पण करून द्यायचे. इकडे इकडे बाबा,
हा वाटा 100ला ना?
या गावापासून वाट बघते तुमच्याकडे या. मग इकडे आई.
ते 6 किलो, ते 4 किलो. आणि बटाटे 100ला 3 किलो.
तर दारातलाच भाव आहे.
सेम आहे ना? मग एक दुकानातच घे. तर ही आपली शास्त्री नदी आणि शास्त्री नदीच्या किनाऱ्यावर तिकडे हा पूर्ण संगमेश्वरचा बाजार. तर आता सर्व घेऊन झालं, आता आपल्याला ओली मच्छी घ्यायची आहे आणि थोडं जे तेल वगैरे आहे ते वरती मार्केटला घेऊ. करली 100ला 3 आहे तिकडं, त्याच्या वाटा देतात काय?
हे घ्या 100चे 3 घ्या, तुम्हाला पण देता जरा.
सगळी तीच मच्छी का इकडे येते तांडवशी?
उभा आहे, दांडवसा आहे, शिवसा आहे.
कसं आहे वाटोय?
100ला हे घ्या, दोन दोन लाईन
सगळे
दोन दोन
100ला एक वर दांडवशी आहे.
नाही हा बारीक.
ते घ्या 80 रुपयाचे. काय घेताय?
आहे का?
घे राणी ले. ते बोट्या कसल्या?
सुकट्याचा
सुंगट्याच्या काय?
कसा वाटा?
100 80ला देते घेता.
नको का बाई म्हणा, पैसे द्या ना, पैसे. मी एकटी तुला माहिती आहे.
डावसा दांडवसा
दांडवसा नाव. अरे गावालाच मच्छी भेटते हो. खूपच स्वस्त आहेत मग आता.
कुप्पा सस्ता आहे बाबा, अरे बाबा कुप्पा स्वस्त आहे म्हणून स्वस्त देतोय ना.
खूपच एवढा स्वस्त कसं झालं हो?
या देव मग एक
असल एक शोधून काढ. हा काय हाय लपून ठेवला. हा चालेल. चला सगळं घेऊन झालंय, आता भाजी बघूया जरा.
कसं आहे?
मुंबईचाच भाव आहे इकडं मार्केटला, मुंबईचा भाव. तुला काय घ्यायचं की भाजी नाही घ्यायची काय?
घ्या घेता मग मी.
नाही, मामाला काय नाही भाजी आता. 20 रुपये जुडी. हो, 20 रुपये जुडी. डांबे कसे आहेत हो?
तांबे 20ला पाव, 20ला पाव.
20ला पाव म्हणजे किती बसतील? 4.
मोठे घेतले की 3 बसतील, बारके घेतले की 4 बसतील.
होय काय? शेवग्याच्या शेंगा आहे बघितल्यास? 20ला 4. आणि आपल्या शेंगा मस्त गावात सगळे बिचारे खातायत तरी. काय सामान घेऊन झालंय सगळं, मस्त गोन पकडलाय खांद्यावर. बाजारात आल्यासारखं वाटतंय आज जरा. गोन पकडून नाही काय असा. हां बटर 30 पाव ना, त्या पाव किलो घ्या. चला शॉपिंग करून झाली आता सगळी. तर वरती मार्केटमध्ये भिंगारड्याच्या इथे जाऊ, तेल वगैरे घ्यायचं आहे जरा. आणि मग 2:15ची गाडी आपली. अजून बाकी आहे? होय काय? गोन गोन भरले शॉपिंग सगळ्यांची होते. Sangameshwar बाजारपेठमध्ये शॉपिंग तर झाली, पण वरती स्टँडमध्ये येऊन बघतो तर काय पूर्ण गाडी एकदम पॅक झाली होती. कुठं? चला फायनली बस पकडलेली आहे आणि निघाली. काय बाजार चरणामध्ये मी कसा जाऊ? टाकावर.
कोलिम घ्या, कोलिम कोलिम घ्या, बांगडे घ्या आणि काय काय घ्या, मच्छी घ्या. स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त. बांगडे घ्या, बोंबील घ्या, कर्दी घ्या, 200 रुपये किलो. <laughs> बाजार आईने दिला ना एवढा. हा आलो बाबा घरी. काय ती गर्दी नुसती, हा भयानक गर्दी. त्या गर्दीतून कसा बसा आलेलो आता घरी. बुधवार म्हटलं ना तर गाव कसा सगळा नुसता संगमेश्वरला पोचतो. तर आता आलेलो आहे फायनली. तर आज सकाळीच आपण गेलेलो 10च्या STने Sangameshwar बाजारपेठमध्ये. Sangameshwar आजचा बाजार, बुधवारचा बाजार. तर बाजारमध्ये भरपूर काही शॉपिंग केलेली आहे आणि आता घरी आलो आहे. हा मंडळी खास संगमेश्वरचा बुधवार बाजारचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. आता इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.